बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार अशी घोषणाच आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे.
तर मित्र हो, पीक कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आता समोर आलेली. लक्षपूर्वक पहा, जे पीक कर्ज तुम्ही बँकेकडून घेतलं आहे ते पीक कर्ज बँकेला परत नाही केल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं खातं होल्ड करण्यात आलेलं आहे. लाखो शेतकऱ्यांचं खातं बंद करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं शेतकरी आता मोठ्या संकटात सापडल्याचं चित्र राज्यामध्ये त्या ठिकाणी दिसून येत आहे. बँक आता कर्ज वसूल करणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज बँकेला परत केलं नाही आणि ज्या बँकेकडून तुम्ही कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज बँकेला परत केलं नसेल किंवा रिन्यू केलं नसेल तर ते बँक खातं आता होल्ड करण्या केलं जाणार आहे, म्हणजेच बंद केलं जाणार आहे. बँक खातं बंद केल्यामुळं तुमचं जर त्या बँक खात्यामध्ये अगोदर काही पैसे असतील तरी ते देखील आता तुम्हाला काढता येणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांचा मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये दोन हजार चोवीसचा पीक विमा जमा झालेला आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचं खातं पीक कर्ज न भरल्यामुळे आता बंद करण्यात आलेलं आहे. खातं बंद केल्यामुळे या दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचे पैसे बँकेमध्ये पडलेल्या शेतकऱ्यांना खातं आता त्या ठिकाणी काढता येणार नाही किंवा दुसऱ्या कोणत्या स्कीमचे पैसे कर्ज काढलेल्या बँकेमध्ये जमा झाले असतील तरी देखील ते पैसे आता काढता येणार नाही. बँकेमधून आता हे पैसे काढण्याचा जो काय मार्ग आहे तो आता त्या ठिकाणी कठीण झाला आहे, कारण कर्ज न भरल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचं खातं आता त्या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी कर्ज काढलेल्या बँकेतील अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, विनंती केली होती की आमच्या योजनेचे पैसे तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झालेले आहेत, ते पैसे आम्हाला तात्काळ द्या, असं शेतकऱ्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी कर्ज काढलेल्या बँकेतील अधिकाऱ्यांना विचारलं. परंतु त्या अधिकाऱ्यांकडून स्पष्ट सांगण्यात आलं, तुम्ही जे पीक कर्ज आमच्या बँकेतून घेतलं आहे ते पीक कर्ज पूर्णपणे बँकेला परत करा, तर तुमचं अकाउंट त्या ठिकाणी आम्ही चालू करू, त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जे काय जमा झालेले पैसे त्या त्या ठिकाणी काढता येतील. आता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी बँकेतल्या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत, त्यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. परंतु तुम्ही जर पीक कर्ज बँकेकडून घेतलं असेल आणि जे पीक कर्ज तुम्ही पूर्णपणे बँकेला परत केलं नाही किंवा रिन्यू केलं नसेल तर तुमचं खातं आता होल्ड केलं जाईल, अर्थात बंद केलं जाईल, अशा प्रकारच्या सूचना बँकेकडून दिल्या जात आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं खातं अद्यापही होल्ड झालं नसेल किंवा बंद झालं नसेल तरी त्या येत्या पंधरा दिवसात दुसऱ्या शेतकऱ्याप्रमाणे तुमचं खातंही त्या ठिकाणी आता होल्डमध्ये ठेवण्यात येऊ शकतं. बघा शेतकरी मित्रांनो, आता बँकेकडून कर्ज वसुली करण्यासाठी शेतकऱ्यांचं बँक अकाउंट त्या ठिकाणी बंद केलं जात आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचं बँक अकाउंट जर बंद झालं तर घेतलेलं कर्ज परत करतील अशी अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी बँका करत आहेत. आता शेतकऱ्यांचं अकाउंट बंद केलं जात आहे, त्यामुळे सर्वात जास्त नुकसान ज्या ज्या शेतकऱ्यांचं आहे, ज्यांचे पैसे कर्ज घेतलेल्या बँकेमध्ये त्या ठिकाणी आता पडत असतील, आता त्याच बँक खातं आता त्या ठिकाणी होल्ड करण्यात येत असल्यामुळं ते जे काय पैसे आहेत ते आता त्यांना त्या ठिकाणी उचलता येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठी अडचण त्या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कर्ज माफ होईल या आशेनं शेतकऱ्यांनी बँकेला बँकेचं जे काही कर्ज आहे ते परत परत केलं नाही, परंतु आता बँकेकडून ज्या प्रकारे शेतकऱ्यांवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे, आता बघा, आतापर्यंत तीन राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकी पार पडल्या, परंतु कर्जमाफीबद्दल यामध्ये कोणताही निर्णय झाला नाही. परंतु आता काही दिवसानंतर होणारी जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे त्यामध्ये कर्जमाफीचा प्रश्न सोडवला जाईल असं राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं सांगितलं आहे. कारण आता राज्य सरकारकडून कर्जमाफीच्या निधीसाठी जो प्रस्ताव पाठवला होता तो आता पूर्णपणे मंजूर करण्यात आलेला आहे. या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यामुळे येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफी संदर्भात मोठा निर्णय घेतला जाईल आणि याबरोबर कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना फायदा मिळेल याची यादी आपण आता त्या ठिकाणी बघणार आहोत. तर सर्वात पहिला जिल्हा आहे त्या ठिकाणी अहिल्यानगर. या जिल्ह्यात सरासरी दोन लाख बावन्न हजार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा मिळणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील शेहेचाळीस हजार चारशे चोवीस शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाईल. यानंतर नाशिक जिल्हा. या जिल्ह्यात सर्वात जास्त कर्ज बँकेमधून काढलेलं आहे. या जिल्ह्यातील सुमारे एक लाख पाच हजार शेतकऱ्यांना लाभ देण्यात येईल. सध्या जिल्ह्यात भरपूर शेतकऱ्यांनी आपलं कर्ज त्या ठिकाणी थकवलेलं आहे. यानंतर चौथा जिल्हा आहे पुणे, पाचवा आहे त्या ठिकाणी जळगाव, सहावा आहे अमरावती, सातवा नागपूर, आठवा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, त्या ठिकाणी नववा जिल्हा आहे अकोला, दहावा जिल्हा चंद्रपूर. अशा जिल्ह्यांच्या याद्या या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेल्या आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता जेव्हा काही दिवसांनी जी काय मंत्रिमंडळाची बैठक होईल त्यामध्ये कर्जमाफीबद्दल हा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाऊ शकतो. तर यादीमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्वात पहिले जे काही जिल्हे आहे या जिल्ह्यामधील कर्जमाफ त्या ठिकाणी होणार आहे, मग बाकी जिल्ह्यामध्ये कर्जमाफ त्या ठिकाणी केलं जाईल. आता त्या ठिकाणी दुसरी आणि तिसरी यादी त्या ठिकाणी सुद्धा येणार आहे, ती पुढील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.